आता हे आपली जी प्रचलित नाव आले राजा आणि सम्राट, हे आता विकत घेतलेली आहे का कशी काय जोडी होती?
आता विकतच घेतलेले नाही हे पण. तीन पेऱ्यात मैदान झाला सलबतपूरला.
शंकरपाट.
अं, इस्कुटी होती तिथं छोटी.
हा, पहिलं बक्षीस.
खायला बक्षीस तिथे एक नंबर केला गाडीनं. लगेच ती लय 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 ओळख झाली तिथून, म्हणजे डायरेक्ट एक नंबर टॉपलाच आलो.
किती ओळख झाली किंवा कुठपर्यंत नाव पोहोचलं?
राहीन तेव्हा सोळा लोक सोळाच्या रोजीच निघाल बैल.
पळेल.
कोणता पण पळू शकता, आपणच म्हणू शकत नाही आपणच प्रत्येक दिवस एक नंबरात राहावं.
हा,
प्रत्येक दिवस सगळेच सारखे नाही राहत.
एक
पण एवढी चर्चा नाही झाली बा, हे नवीनच अं, इतिहास घडला तिथं आणि हे कायम पर मरूसपर्यंत लक्षात राहील हे इतिहास.
हम्म. हा, म्हणजे असा. अं, नमस्कार मित्रांनो, आपण आज अं, भेटलोय सम्राट सम्राट बैलाचे मालक चालक शाकिबभाई पठाण यांना. अं, जे आत्ता चर्चेत आला बैल, जे पाच लाखाचं मैदान झालं त्या पाच लाखाची घरचा साज पळावलेला सम्राट आणि राजाची जोडी. तेव्हापासून अं, आपल्याला ह्यांचं नाव माहिती आहे, पण त्याच्या अगोदर पण अं, टेकवडी येतं कुमजाई केसरी मैदान झालेलं, बरोबर का?
हो.
कुमजाई केसरी मैदान झालेलं तिथं आपण अं, यांची जोड गाडी पळताना पाहिलेली राजा आणि सम्राटची. पण ते मैदान आपलं छोटंसं होतं किंवा एक आदत आणि एक बैलाचं होतं, त्यामुळे काय जास्त दिसून नाही आली.
हो
पण तीच गाडी परत एकदा मोठ्या मैदानात पळाली ओपनच्या, आणि अख्ख्या महाराष्ट्राला एक अं, नाव कळालं शाकिबभाई पठाण यांचं घरची जे हत्यारं त्यांनी तयार केलेले टॉपच्या वस्तू.
हो.
आपण एक थोडंसं त्यांच्याशी बोलूयात, बघू त्यांनी कुठून सुरुवात केली आणि आतापर्यंत काय यश आलं, आणि सम्राट आणि राजाच्या जोडीनंतरनं महाराष्ट्रातून कोणाकोणाचे फोन आले किंवा त्यांचे कसे काय झाले. अं, नमस्कार शेठ, आपलं नाव तर अं, माहितीच आहे सगळ्यांना, तरी पण एकदा प्रेक्षक सांगा नाव.
नमस्कार दादा. हो. शाकीर पठाण,
आपण कुठलं आपण?
अं, तळेगाव, ता तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
हम्म. कसं काय आपल्याला कसं काय नाद लागला?
नांद अं, पहिल्यापासूनच आहे, कारण अं, याच्या अगोदर अं, पहिल्यापासूनच दोन तीन पिढीपासूनच नांद आहे समजा.
हम्म. हम्म.
सगळ्याला घरच्याला पहिल्यापासूनच आवड आहे बैलाची.
हम्म.
पहिल्यांदा आमच्याकडे शंकरपट्टी व्हायचे ना, तिकडं पण लय चांगले चांगले बैल टॉपला पळत होते.
हा.
याच्या अगोदर बी बंदीच्या काळात बी चांगले पळाले आणि त्याच्या अगोदर चालू होते खेळ, त्या टायमाला पण चांगले नंबरातले बैल पळाले.
हा. नंबरातले बरोबर.
हो.
मग तुम्ही वस्तू आता घरीच खरं तयार करताय का आपले खरेदी वगैरे करताय?
आता काही वासर छोटे पण घेतो आपण अं, गाडीतले आपले बापू पुरकर व्यापारी आहे ना नाशिकचे, त्याच्याकून, आणि इकडं दत्ता मोठे, दत्ता मोठे व्यापारी त्याच्याकून, हे दोन तीन व्यापारी चांगले आहे, त्याच्याकून ते देते आपल्याला चांगली वस्तू.
हम्म. हम्म. तुमच्या इकडे गाड्या येतात का? हा. हम्म. दत्ता मोठे. हम्म. आता हे आपली जी प्रचलित नाव आले राजा आणि सम्राट, ही आता विकत घेतलेली आहे का कशी काय जोडी होती?
आता विकतच घेतलेले नाही हे पण.
विकत घेतलेली, घरीच तयार केली?
हा हा नाही, रा सम्राट पळतानाच बैल गेले, पण राजा तयार करेल समजा घरीच.
हा, राजा कोणासोबत तयार केला?
हो,
गोडी बेडे बरोबर पळवून का कसं काय केलं?
आपले घरी गावठी घोडा आहे ना, त्याच्याबरोबर रेषाला द्यायची.
हम्म हम्म
मग चांगलं पळायला लागलं तर मग बैलात घातलं, त्या पद्धतीनं सुरूच झालं तिथून. हा, शिकणला त्याला चांगले नम्र केले सम्राटनं पण.
तेव्हापासून सुरुवात झाली. हा,
सम्राट तर बऱ्याच दिवसांनी पळत होता, गेल्या वर्षी गेलो होता सम्राट.
पण तुम्हाला कसं वाटलं की सम्राट बरोबर पुरवलं म्हणून?
सम्राट
आदतच आहे अजून बारकच आहे, पण तरी पण सम्राटचं जोडी कसं आहे, टॉपचं आहे.
आता आमच्याकडं शिकणला लगेच अंदाज येतो ना, कोणता बैल कुठं पळू राहिला, कोणता कुठं पळू राहिला, लगेच माप कळतो आम्हाला.
हा हम्म.
म्हणजे शिखर जवळजवळ धरत होता ना ते सम्राटची, त्याच्यामुळे लगेच अंदाज आलता आम्हाला दुसऱ्या बैलाला वाढून पळायचा, सम्राटच्या जवळ शिकण करायचा म्हणजे सम्राटच्या गळ्यात शंभर टक्के पळणार.
हा, खात्री होती.
हा, मग ते
सम्राट सम्राट राजा आता कुठल्या खांदी पीठ पाळतात दोन्ही पण सांग सांगायचं झालं तर?
याचा खांदा पीठ उजवा आहे, त्याचा पण डावा खांदा पीठ आहे.
हा हम्म
चांगली गाडी पळती. याच्या अगोदर पहिलाच मैदान पहिल्यांदाच पळाले तीन फेऱ्यात.
कुठं?
आपले कुमजैनी सलबतपूर आमच्याकडंच होता मैदान.
कुमजाई. हम्म तुमच्या इकडे तीन फेऱ्यात होतात शंकरपाट?
हा हो, तीन फेऱ्यात मैदान झाला सलबतपूरला.
हम्म.
इस्कुटी होती तिथं छोटी, पहिला बक्षीस तिथे एक नंबर केला गाडीनं.
हा, पहिलं बक्षीस. बरं, ते एक नंबर भेटला स्कूटी. आता कसं आहे, काय पैसे रकमा भेटतात आपल्याला, त्यात काय विषय नाही का, काय भेटत असेल, पण पहिलेच आपली घरची जोडी पळाली न स्कूटी भेटली.
हा
स्कूटी म्हणजे एक आनंद, एक बारीक आपले सगळे कार्यकर्ते फिरणार फिरणार.
हा, ही स्कूटी आहे घरी, बारीक पोरं शाळात ते जाते त्याच्यावर चांगली पण लय आनंद होता.
हा, तेव्हा काय आनंद होता, पहिलेच बक्षीस मिळलं.
बारीक पोरं ते घरी गेल्यावर सगळेच खुश झाले, गाडी भेटल्यावर स्कूटी.
हा,
शाळात ते जाते त्याच्यावरती, चार्जिंगची गाडी.
मग तिथून पुढे तर नाव झालंच असेल तुमच्या साईडला संभाजीनगरला.
हा, आमच्या साईडला तिथं बराच नाव झाला, कारण तिथं पण चांगले बैल होते पळणारे.
हम्म हम्म
मग तिथून इकडं आदातला झाला ना.
इथं पुण्याच्या साईडला कसं नियोजन केलं पळवायचं? पहिल्यांदा मला आठवतंय, कारण का मला पण जास्त जेव्हा नाद नव्हता, फक्त आपण मैदानावर आलेलो. पण मला आठवतंय तुम्ही कुमजाई केसरीला आलेला टेकवडीच्या इथं, आणि तेव्हा राजन सम्राटची जोडी पळालेली, आणि तिथं पण टॉपची पळालेली, सुट्टा निकाल घेतला.
हा हा हाव,
तिथं कसं नियोजन झालं इकडे यायचं पुणे साईडला?
तिकडं आता तुमचे आपले पुरंदर तालुक्यात आदातचं मैदान होतं, तिथं चांगल्या अंतरनं गाडी पळाली, त्याच्यामुळं म्हणलं मोठ्या मैदानाला गाडी पळू.
तिथं पळाले, विचार केला पहिलं मोठं मैदान.
हा, तिथं म्हणजे आदातला पण चांगले चांगले बैल होते तिथं, टॉपचे बैल होते, त्याला अंतर होता जास्त टाकून, तरी गाडी नव्हती आणेल.
हम्म हम्म
म्हणलं ओपनला शंभर टक्के गाडी राहणार.
हा, तिथलं स्पीड बघून
हा, तिथलं स्पीड बघून.
असा विषय.
हा
मग तिथलं बरं, तिथलं मैदान झालं, त्यानंतर मग दुसरं मैदान तुम्ही केलं का डायरेक्ट मोठंच मैदान केलं?
हा, डायरेक्ट मोठंच मैदान
ते कुठं गेलं एकदा सांगा.
हे आपलं याचं वडगाव हवेली.
पाच लाखाचं मैदान.
पाच लाखाच मैदान.
तुम्हाला वाटत होतं का तेव्हा की होतं टॉपचे बैल आली सगळे नाही का महाराष्ट्रात असे एवढे टॉपचे बैल आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहितीच आहे.
हा, सगळेच बैल होते.
त्यांच्या सोबत जर पळवायचं म्हणलं, आदतच आपला राजा तर आदतच होता, सम्राट ठीक आहे आपला मोठा होता, पण एवढ्या मोठ्या बैलांच्यात पळल का नाही, कसा काय विचार केला आणि काय विचार करून तुम्ही तिथं गाडी पळवायचा निर्णय घेतला?
हो. हा. नाही, आ- आता गाडी चांगलीच पद्धतीने पळत होती, त्या हिशोबाला आपला पण खात्री होती प- शंभर टक्के आपली गाडी राहणार.
हम्म. हम्म. हा.
हा, आणि लई चांगल्या पद्धतीनं पण गाडी पळाली तिथं.
हम्म.
सुट्टा निकाल घेतला गटाला पण, सेमीला पण आणि फायनलला पण.
हम्म. गटाला कुठून पळाली?
गटाला पण मधून पळाली होती.
हा.
गटाला पण चांगले चांगले बैल होते.
हम्म.
चांगली गाडी पळाली गटालाच.
हा.
मग गटालाच गाडी पळाली, त्याच्यामुळं अंदाज आला बा फायनल राहीन गाडी.
सेमीला पण सुट्टा निकाल घेतला, पण फायनलला कसे अपेक्षा नव्हती की बाबा नवीन चेहरा नवीन चेहरा, आणि एक तर तिथं अशी टॉपची सगळे बैल होते की सगळ्यांना नाव माहिती आहे, पण टॉपचे बैल आणि त्यात पण आपली घरचा साज आणला एवढा छत्रपती संभाजीनगरहून एवढा लांब प्रवास करून, आणि त्यात एक नंबरचा मानकरी झालाच तिथं.
हा. हा. हो. लई खतरनाक, लय खतरनाक इतिहास घडला.
काय आनंद होता तिथं त्याच्या अगोदर.
आता याच्या अगोदर समजा कुठंच अशी घरची गाडी कोणचीच नाही पडली बा आजपर्यंत पण आदातची.
हम्म हम्म.
आणि ते चांगल्याच पद्धतीने नाव झालं तिथं, लय मोठं नाव झालं.
आता त्याच्या अगोदर पळालेला तुम्ही बऱ्याच ठिकाणी एक नंबर पण होते, पण एवढं प्रचलित नाव नव्हतं की नाही का सम्राट आणि राजा कोण आहे असं जसं जे पेक्षा आपले मोठमोठे बैल आहेतच, पण तिथं वडगाव मध्ये जाऊ पळाला एक नंबरचा मानकरी झाला, तिथून काय बदल आला तुमच्या ह्याच्यात?
हम्म. नाही. नाही. हो. हम्म.
किती ओळख झाली किंवा कुठपर्यंत नाव पोहोचलं?
लगेच ती लय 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 ओळख झाली तिथून, म्हणजे डायरेक्ट एक नंबर टॉपलाच आलो त्या मैदानापासून.
टॉपला झालं. हा, चर्चेला चर्चा सुरू झाली डायरेक्ट
हा, लय लय चर्चा, सारखी चर्चा चालू राहते कुठं बी.
कुठं?
कुठं पण गेल्या रस्त्यानं चालताना पण कुठं थांबलो ना लगेच कोणी पण ओळखतो राजन सम्राट.
हा हा चालेल. राजन सम्राट आहे.
हा.
राजन सम्राट तर झालंच प्रसिद्ध.
हो.
आता चालक मालक स्वतः तुम्ही, परत तुम्हाला आता असं आलं का की चला तुम्ही आमची पण गाडी मारा, ड्रायव्हर म्हणून मारा?
हो. नाही नाही नाही, तसं काही आपल्या डोक्यात राहत नाही.
हम्म.
काही आपण आपली कोणा गाडी मारली तर आपण त्याच्यावर खुन्नस धरत नाही.
हा.
आमच्याकडे पण चांगले बिनजोड होते, आम्ही बिनजोड पण खेळतो चांगली.
हम्म.
आणि अशी कोणावर काही खुन्नस धरत नाही आपण, काही नाही. आज अं, आपला पळू राहिला, उद्या दुसऱ्याचा पण पळन.
विधीचं लिखा नाही काय आज तुझा पळतो उद्या माझा पळेल.
हा, कोणचा पण पळू शकता. आपणच म्हणू शकत नाही आपणच प्रत्येक दिवस एक नंबरात राहावं.
हा,
प्रत्येक दिवस सगळेच सारखे नाही राहत.
एक दिवस त्यांचा आहे तर एक दिवस आपला आहे.
हा, एक दिवस तेच, एक दिवस आपला.
मला विचारायचं असं आहे की सम्राट आणि राजाची गाडी तुम्ही चालवता, ते सगळ्यांनी पाहिलेली आहे चालवताना, पण अशा मग टॉपच्या गाड्यांच्या मालकांचं आलं का की फोन, शाकिब भाई तुम्ही आमची गाडी पण चालवा, आमची गाडी पण पळवा?
हो. हा, येते ना, येते ना, बऱ्याच जणांचे फोन येते.
हम्म.
पण आपण जास्त करून आणत नाही गाड्या, एक दोन गाडी आणलेत आणले.
तरी मग आपली समजा राजा सम्राटची गाडी सोडा, ते तर तुम्ही मारणार त्यात कधी विवाद नाही, पण दुसरी अशी कोणाची गाडी मारली की
हा. हा. हा.
आई
मला चला आग्रह असतो, फोन आला आणि मी त्यांची गाडी चालवते.
बसतो बसतो ना. आता नवीन बी कोणी पण आले ना, बरेच जण म्हणते बा आमच्या गाडीवर बसा, तुमचं पण हात लागू द्या.
हम्म. हम्म. हा,
बसतो आपण, असं काही नाही का टॉपचेच बैल पाहिजे आपल्याला, असं काही नाही.
आता कोणाची गाडी पळवली का पण नाही सांग.
आणि आज नाही पळाली कोणचीच.
ह्याच्या अगोदर आता एवढ्यातली समजा तेव्हापासून जर वडगावच्या मैदानानंतर कोणाची पळवली चांगली गाडी सांगा की एखादी,
याच्यात पळाली ना आमच्याकडं पण बरेच पळाली.
का नाव काय बैलांची कळू द्या.
आता नवीन बैल होते ते एवढे चर्चेत नाही पण.
मग चर्चेत आणायचं काम तुम्ही करताय म्हणायचं,
हा हो, आता चांगले बैल पळाले तिकडं पण.
म्हणजे आपली चर्चेत आणली आपण गरिबांची पण चर्चेत आणू.
हा हो, दम्मा दम्मा सगळ्याची येतील चर्चेत.
बरं एक सांगा, पाच लाख आले तेव्हा पाच लाखाचं काय केलं तुम्ही?
पाच लाखाचा आता बांधू राजाला शिडमीड चांगला मोठा.
<laughs> शेड बीड बांधलं का मग तिकडे?
नाही बांधायचा आहे अजून.
बांधायचे अजून.
हा
त्यानंतर नंतर काय कायम गुलालातच राहिला, कायम बक्षीसच भेटत राहिले.
हा, बक्षीस तसे काय
अं, सगळ्यांच्याच अं, दावणीला अशी वस्तू तयार होत नाही. काय काय नशीब घेऊन येतात, काय कायांचं लक असतंय.
नाही होत. हो सगळ्यातच.
ते तुमचं आज लक आहे की ती आली आपल्या दावणीला.
हो.
त्यानंतर ना मग आता मागणी वगैरे आली का नाही?
मागणी बरेच येते, मागणी यायला काय येत, सगळे सारखे फोन चालूच राहते.
हम्म. सुट्टी मागणी येते का आपली एकत्र का गाडीच डायरेक्ट?
एकत्र बी गाडी बी येते, कोणी कसं लावतो समजा फोन, अख्खी गाडी द्या, कोणी म्हणतं सुट्टी द्या, चालू राहते फोन सारखे.
मुंबईच्या तिकडं मैदान झालं, काय किस्सा सांगताल तिथला?
हा मुंबईमध्ये लई पब्लिक होती, तिथं कडानं गाडी लागली फायनलला, चांगल्या पद्धतीने गाडी पळाली तिकडं फायनलला.
हम्म. हा
आम्ही म्हणलो आपली गाडी शंभर टक्के फॉल होणार आता, पण फॉल कडाला नाही पळती कडाला, पण पब्लिकच साईट होत नाही तिथं.
हा हा कडेला लागले म्हणून. कडेला आपली पळत नाहीत का? हा हा, तिथं मुंबईला लय पब्लिक असतं, ते होत नाही एवढं.
हो हा, तरी पण तीन नंबर केलता गाडीनं,
हा, तीन नंबर गेला
चांगली पद्धतीने गाडी पळाली तर.
तिथं मला वाटतं काहीतरी पल्सर बक्षीस होतं.
हा पल्सर बक्षीस
मग काय तुम्ही तिथून पल्सरवरच घरी गेला का?
नाही, पल्सर आता कालच भेटली, आता जोडीदार तिथंच आहे पल्सर आणली नाही अजून घरी, मुंबईलाच अजून पल्सर.
हा, तिकडेच मुंबईलाच. मग काय आता येत आहे म्हणायचं मैदानावर आता त्याच्यावर.
हा येऊ ना
<laughs> बाकी काय मैदान ते मुंबईवरून आल्यावर कसं काय वाटतं? मुंबई रा बैल आपला राजा सम्राट आपलं संभाजीनगरलाच राहतो का? आपलं मैदानावर आला की इकडेच आठवडाभर किंवा ह्याच्याकडेच असं
आता इकडं मुंबईपासून इकडंच आहे सम्राट.
इकडं कुणाकडे राहिलेलं आहे?
आता जोडीदार होते, आता याच्या दोघं मुंबईहून आल्यावर आपले परदीप नाना तिथं राहिलो होतो, तिथं दोन तीन दिवस राहिलो.
हा. हम्म.
तिथून मग अक्षय भैयाची इथं आलो जंक्शनला, तिथं येतो दोन तीन दिवसानं.
सगळ्या जेव्हापासून आपले बैल चर्चेत आले तेव्हापासून तुम्हाला कोण सहसा ह्या एरियात जास्त प्रचलित नव्हतं किंवा ओळखत नव्हतं, पण त्यानंतर काय बदल आला?
लय लय बदल आला तेव्हापासून.
ते म्हणतात ना एका रात्रीत यश भेटलं, पण एका रात्रीत यश भेटलं हे आम्हाला सगळ्यांना दिसतंय का आता बैल पळायला त्या रात्री त्या दिवशी, पण आम्हाला माहित नाही ना त्या रात्रीच्या अगोदरचा संघर्ष किती आहे तुमचा.
हो हो हो,
काय सांगचाल?
त्या जो त्या दोघं बी चांगल्या गाड्या पळत होत्या, पण एवढी चर्चा नाही झाली बा, नवीनच इतिहास घालता तिथं आणि कायम पर मरूसपर्यंत
हम्म. हम्म.
हा, म्हणजे असं आयुष्यातला क्षण आहे की तो कायम तुम्हाला लक्षात राहील.
लक्षात राहीन हे इतिहास, कायमस्वरूपी लक्षात राहीन, तो विसरणार नाही.
ते सुखातला क्षण आला समजा, ते काय तुम्ही सांगायची गरज नाही, कारण का ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की तुमच्या आयुष्यातला सुखाचा दिवस कोणता आहे.
हो लय हो लय दिवस चांगला होता त्या रोजी आमचा.
असा दिवस कोणता आहे की नाही थोडस मन थोडस खाली झालं किंवा दुःख झालं मनातून,
नाही नाही आता दुःख कुठंच नाही.
अजून नाही आला.
नाही
राजन सम्राट अशी टॉपची जोडी गेली आहे की अजून शाकिब भाईच्या जीवनात अजून असं क्षण पण नाही आला की त्यांनी काय त्यांचं मन दुखावलंय म्हणून.
नाही
आपल्या जाऊन अजून कोणची बैल तयार झाली?
अजून बरेच बैल तयार झाले. आता हे सुलतान पण आज सम्राटमध्ये पळाला आहे आपलंच आहे.
हा,
याच्या अगोदर त्या घाटामध्ये पळू राहिला जालवा, तो बी आपलंच आहे. त्याच्या अगोदर तिकडंच घाटात गेली ओजीर म्हणून एक कोण, तो पण चांगला टापला पळतो.
आणि ते चिमण्या कोणाकडे आहे? चिमण्या
चिमण्या बी आता घरीच आहे ना.
चिमण्या पण घरच्या जाऊन आहे ना.
हा चिमण्या राजा सम्राट
चिमण्या पण गुलाला राहतो. आता त्या दिवशी बारामती काझडचं मैदान झालं,
बारामतीला एक नंबर केला चिमण्यानं काझडच्या मैदानात.
त्या काझडच्या मैदानात. मग तिथून पुढं परत आता पळवला का नाही?
आता राजान चिमण्या घरी जायले, मस्त गाडीत बसून गेले निघून तर दोन्ही बी.
हम्म. किती दिवस आराम देत आहे?
त्याला आता घरी राहीन सात आठ दिवसाचा आराम.
सात आठ दिवसात.
हा नऊ तारखेला पळणार ते.
आणि आपल्या ह्याला
आता यो सोळालाच पळणार,
सोळाला सोळाला घरची गाडी पाळणार का कोण पाळणार?
सोळा तारखेला राजन सम्राटच पळणार.
राजन सम्राट जयंत केसरी मानाचं मोठं मैदान आहे.
हो
परत एकदा राजन सम्राटची जोडी नाही का मैदान गाजवाय सोळा मार्चला आपल्याला जयंत केसरीला दिसेल. काय नियोजन तिथं? तुम्हाला तर आज दोन दिवस आज अगोदरच जायला लागेल.
हा दोन दिवस अगोदरच दान पडून दिलं.
बरं, असं काय विषय की तुम्ही नाही का आदल्या दिवशी निघून तुम्ही दुसऱ्या दिवशी पण पोहोचू शकता, पण असं का करता की आदल्या दिवशी जायचं? काय विषय असेल का बैलांना? तुम्ही सांगा आता.
म्हणजे बैल तिथून आले ना, तिथून गाडी तिथं उतरलो डायरेक्ट चारशे पाचशे किलोमीटर.
हम्म. हा
बैल खाली उतरल्यावर चालल्या जात नाही, बैल एवढे जाम होते.
हा
परवाच लई ना, मग दोन दिवस इथं येऊन आराम देणं पडतं बैलाला, तेव्हा बैल पळते.
म्हणजे थोडस
लगेच येऊन बैल पळू शकत नाही इकडं.
म्हणजे अवघड त्यात गाडीतलं म्हणायचं म्हणलं
हा मग चारशे पाचशे किलोमीटर म्हणजे एवढं सोपं नाही आहे ना.
नाही ना, बरोबर. एवढ्या लांब यायचं, परत मग इकडं आलो थोडस वातावरणात पण समतोल राहायला लागतोय.
हम्म. हा तेच ना,
तुमचं व्हायचं वातावरण चेंज, इकडं इकडचं चेंज.
प्रत्येक वातावरण वेगळं वेगळं राहतं ना.
तुम्हाला काय आता इथून पुढे फोन आले का नाही, पायरा द्या आम्हाला, पायरा द्या, एवढी रक्कम देतो तेवढी रक्कम देतो?
तर ये ये येते ना, बरेच फोन येते पायऱ्यासाठी पण.
हम्म.
पळवा तर दुसऱ्याच्या गाड्यात बी, प्रत्येक दिवस घरची गाडी नाही पळत. आता सोळाच नंतर करू.
वायदी हा विषय कसा वाटतोय तुम्हाला?
नाही नाही आता वायदीसाठी बरेच जण फोन करते अजून बी. आणि म्हणलं नाही आता घरची चांगली पळू राहील गाडी, ती पळू अजून नंतर करू विषय.
हा घ्या म्हणून चला. म्हणजे घरचे जोपर्यंत गाडी तर पळते टॉपला, पण ती नर मादी मन जुळतात ती म्हणतात ना ती राजन सम्राटचे झालेत, तोपर्यंत गाडी काय तोडायची नाही आपली, सोबतच पळवायची, हाच निर्णय घेतलाय का?
हा नाही हो हो
तरी पण आपले मोठमोठे आले असतील ना.
आता दुसऱ्यासाठी एखाद्या मैदानाला गाडी पण फोडणं पडन. बरेच जण फोर्स, हा बरेच जण फोर्स करते बा आम्हाला पण द्या एखादा मैदान देऊ.
हा एक शब्द म्हणता येईल किंवा
आता सगळ्याला खुश करू.
एक असं नाही की एखाद्याला नाराज करून पण चालणार नाही, थोडं त्यांच्या पण मना.
हा एखादा मैदान फोडून पळू, एखादा मैदान परत घरची पळू अशी.
दिस शांत आहे राजा, कसं काय?
चालू ठेवणं पण. हम्म. आता निवांत बसले आता काय
हम्म. बाकी
परवा असते लय होतं ना, बोर होऊन जाते पहिले इकडे येऊन.
बाकी काय नियोजन वाटतंय तुम्हाला? असं वाटतंय का की इथून पुढे व्हायचं, नवीन नवीन वासरं तयार करावी? कसं आहे आपले आपण नावासाठी काय काय पळतात, काय काय सगळ्यांचीच परिस्थिती नसते की एवढा. आता तुम्हाला माहिती आहे मैदानावाला म्हणजे जवळपास तुमचा दहा पंधरा हजाराचा खर्च झालाच, दहा पंधरा हजाराचा खर्च झाला.
हा
मग का आपल्याला एवढं लगेच होत नाही, परिस्थिती आपली काय एवढी मोठी नसते.
नाही नाही बरोबर आहे.
मग वायदे घेणे बरोबर आहे का कसं काय?
आता बघू आता बैल बघून वायदी काय चांगले टॉपचे बैल असले कायला वायदी भीती घ्यायची.
टॉपचे बैल असले पण ते दोन नंबरच्या बैलांबरोबर पळवायला तुम्ही तयार राहता का?
हा
एखादा गैर गरीबाचा बैल आहे चांगला दोन नंबरचा.
देऊ नाही का त्याच गरीबाच बैल असला बा, त्याचा बैल चांगला पळू राहिला, ते बैल कोणत्या बैलाला वाढ पळवतो, ते बैलाला गुलाल लागत नाही, त्याला चांगला बैल नाही भेटत, अशा बैलाला देऊ बैल शंभर टक्के.
हम्म. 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 शंभर टक्के.
बिगर वायदीचा बैल देऊ, काहीच नाही वायदी फिदी काही घ्यायची नाही.
हम्म.
गरीला बैला आपण प- पुढं आणू आपण, आपण बी त्याच्यातून निघेले.
हा बरोबर.
हा
शून्यातून संघर्ष करून वर आलेले सगळीच काय डायरेक्ट असे वर येत नाहीत.
हो नाही नाही डायरेक्टच एक नंबराला नाही येत कोणीच पण.
तुम्हाला कायमच जाताना मैदानात गुलाल भेटतोय, असे काय काय भरपूर जण आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही मला, पण किती किती वर्ष वर्ष गुलालाची प्रतीक्षा करतात.
हो हो ब लय लय जण झटते आता, बरेच पैसे टाकून देते गुलालासाठी, पण एवढं सोपं नाही गुलाल बी जाणं.
हम्म. गुलाल बिरान आता बैल पाळतातच, त्यात काय विषय नाही, पण त्यात
हम्म. हो आता एवढे सातशे आठशे गाड्या त्या याच्यातून सहा सात जण नम्र नेते, एवढं सोपं नाही ना एवढं गाड्या येऊन.
नाही ना सातशे सातशे बऱ्याच याच्यात असं नाही ना की बैलच पाळला पाहिजे.
मग हा.
जर ड्रायव्हर बैल मारला नाही तर बैल पाळणार नाही. काय सांगताल तुमचा कितीपर्यंत काय करायला लागते?
म्हणजे गाडी बैल पण पळते पण बैल काही जजमेंटनं पण आणणं पडते.
हम्म. हा
कोणतं बैल असं कोणीकडं हाणून जमत नाही, त्याला पण जजमेंट लागतो. कोणता बैल कुठं धरायला पाहिजे, कोणता कुठं आणायला पाहिजे, याचा पण अनुभव पाहिजे माणसाला, तेव्हाच गाडी पळते.
हम्म. असं सोळा मार्चला तर तुम्ही पळवणारच आहे, त्यात काय वाद नाही.
हा
पण आता मध्ये आधी मैदान आहेत उरुळी बिरुळीला एक आदत एक बैल आहे समजा, असे जवळपासचे मैदान आहेत, ह्याच्यातनी काही नियोजन आहे का नाही? चिमण्या वगैरे आणायचं इकडे?
येईन ते ना चिमण्या पण येईन सोळाला, तिन्ही बैल राहतील सोळा तारखेला.
हम्म. तुमचं असं काय आहे का डोक्यात की चला पूर्ण ह्या साईडला बऱ्यापैकी चांगले मैदान असतात सातारा बितारा साईडला किंवा म्हणा कोणाकडे इकडे कोणाकडे बैल सांभाळायला द्यायचा बियचा काय काय आहे का डोक्यात?
नाही नाही सांभाळायला नाही देणार कोणाच पैसे, सांभाळायला आपण स्वतः करतो सांभाळायला.
नाही ना?
आपण घरचे कोणी माणूस असला घरचं काम करणारा त्याच्यावर विश्वास करत नाही, यानं काय चारलं त्याला काय नाही, दुसऱ्या प्रश्नी सोडत आपण बेस्ट.
हा हम्म. असं आहे म्हणजे आता विश्वासच नाही म्हणायचं
हा स्वतः करतो नाही, स्वतःच करतो आपण बैलाच कटपट असं नाही.
स्वतःच काय असेल ते. खुराक बिराक आपलं नॉर्मलच येत का कसं काय?
हा नॉर्मलच राहतं काय.
नॉर्मलच.
हम्म.
बाकी जर अं, याला मागणी आली, सर्वोच्च मागणी आली थोडक्यात, तर विचार राहील का?
हम्म. नाही नाही अजून काही नाही विचार.
नाही विचार राहायचा.
नाही.
बरं, सर्वोच्च मागणी कितीपर्यंत आली सांगा की एकदा.
बऱ्याच मागण्या आला आता.
बरं, तीन कोटी, चार कोटी, पाच कोटी काहीतरी बोला एक शब्द आम्हाला पण कळू द्या.
नाही, जाऊ जाऊ द्या आता, काय ते मागण्यास काय विषय सोडून द्या.
नाही, बरेच जणांचे फोन येतात.
बरेच जणांचे फोन येते. हम्म.
बरं, काय मग कुणाच्या गळ्यात पळवायची इच्छा आपला? सम्राट म्हणा किंवा राजा म्हणा, असे मोठे कोणचं टॉपचा नंदी आहे की मला?
पळून आता. आता कोण असं नाव घेऊ शकत नाही ना. आता एखाद्याच नाव घेतलं, तुमचं सारखंच नाव घेतलं, दुसरं म्हणन मग आपल्या गळ्यात कोणी पळत त्याचंच कस काय असं सगळ्याचे नाव घे.
म्हणजे एकंदरीत अं, शब्द पण असं विचार करून बोलताय की पुढला नाराज नको व्यक्ती व्हायला.
<laughs> हा, तेच ना.
तरी पण फोन आला असेल ना मोठ्या मोठ्या, चला आमच्या सोबत पळा म्हणून.
हा, फोन येते ना आता, सगळ्या बरोबर पळू, काय विषय.
बरं, आम्हाला मथुर बकासूर यांच्या बरोबर कधी पळताना दिसेल का जोडी?
शंभर टक्के दिसणार पळत.
शंभर टक्के दिसणार ना?
हो.
बघू, आम्हाला आतुरता आहे त्याची, कधी बैल जोडी पळताना दिसेल.
हो.
बरं, बैलगाडी क्षेत्रात असं आलंय की डोपिंग टेस्ट वगैरे नाही का? आता बारामतीत मला वाटतं निकाल झालाय बहुतेक, की म- झालाय ना?
हा हा हा.
मैदान केलं की डोपिंग टेस्ट करणार आहे फायनलच्या गाड्यांची.
हो हो. हम्म.
काय काय बरं सांगताल त्याच्यावर?
त्याच्यात आता बघू आता ज्यांना काही दिलं असेल तर ते खुद निघन तिथं.
निकाल तुम्ही त्याच्याशी सहमत आहे का?
हा, काय तर डॉक्टर लोक.
कसं काय तुम्हाला काय वाटतं? बैलाला आता बैल नॅचरल पळत असेल तर पळू द्या, किती पळू द्या किंवा थांबू द्या, त्याच्याशी काय दोमत नाही.
हा. नाही, त्याच्यावर इंजेक्ट
शेवटी देव महादेवाचा नंदीचे. पण जर त्याला वेगवेगळे इंजेक्शन देऊन, गोळ्या देऊन, काय तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, इंजेक्शन वरच्या याच्यावर बैल पळू शकत नाही.
हम्म.
हे सगळे इंजेक्शन हे देते ना, यांना बैल फेरी राहू शकतो पण पळू शकत नाही यांना बैल.
हम्म.
आपण कसं गोळ्या ते घेतो त्या पद्धतीने हातपाय ते दुखणं बंद होतं.
हा हा नॉर्मल ते सगळ्यांचं चालूच असतं.
हा, ते होऊ शकतं पण असं पळू शकत नाही बैल, त्यांना पळ वाढू शकत नाही.
हम्म. सगळ्या तुम्ही मालिश बिलिश बैलांची कशी काय, डॉक्टर विक्टर येतं का, करे करता व्यायाम बियाम देताना गरम बिरम?
हा. नाही नाही, काही नाही, याम हिम डॉक्टर काही नाही.
हा
आपण दूध हे देतो बैलाला खुराक, काही याम बिमची याची काही गरज नाही.
हा. हम्म.
मैदानात आता जावा सारखे चालू असल्यावर कुठे याम नाही राहत मग बैलाला.
असं आहे का?
हम्म. याच्या अगोदर देतो बैल बांधेल असलं ना दहा बारा दिवसाचा, तेव्हा रेशल मिशल काढायची.
हम्म. पण शाकीर, विषय असा आहे मनातला, जर आता टॉपची वस्तू तयार केली आहे, टॉपची पळती पण, पण जर एखादं मोठं मैदान आहे आणि त्याच गटाला बिटाला जर मार खाल्ला आपला गाडी, तर मनात काय भावना येतात?
हम्म. तर काय अं, चांगली एखादी गटालाच गाडी लागली, गटाला पण गाडी मार खाऊ शकते.
हा.
मग चांगल्या गाडीने मारलं त्याच्यावर काही नाराज नाही व्हायला पाहिजे. काही बैलात बी काही प्रॉब्लेम असू शकतं, काही दुखणं मिखणं, त्याच्यामुळं गाडी काही मार खाऊ शकते.
हम्म हम्म. म्हणजे या गोष्टी तुम्ही मान्य करताय
असं प्रत्येक दिवस सगळे सारखे थोडी राहते आपले पण, त्याचं पण काही त्रास मिरास राहतो ना त्याला पण, ते थोडी सांगू शकते आपल्याला हे दुखरायला पोट दुखतं काय होऊ शकतं एखाद्या दिवशी.
की मला हे आता ते मुख्य प्राण्याला वाचा नसते ना. हम्म.
हा,
तुम्ही आता गाडी बिडी पळवता, अं, सध्याचे ड्रायव्हर आहेत बरेच मोठे मोठे ड्रायव्हर आहे, काय सांगताल कोणते ड्रायव्हर आता टॉपचे वाटतात?
आता चांगलेच इकडं तुमच्याकडं पण चांगले ड्रायव्हर आहे, चांगल्या पद्धतीने गाडी आणते इकडं पण.
हा, तुम्ही तयार करताय का नाही तुमच्या मागे पिढी एखादी ड्रायव्हरची?
आता होते आमच्या गावात पण आता बरेच चार पाच जण आणायला लागले गाडी, आता आणू राहिलो मी तर.
पण तुमच्या गावात जेव्हापासून राजन सम्राटची गाडी पळाली तेव्हापासून नाद लागला असेल, भरपूर बैलांच्या खरेदी झाल्या असतील.
नाही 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 हा याच्यावर दोघर बी आमच्या गावात लई नांद आहे, पहिल्यापासूनच आमच्या गावात नांद आहे.
हा, पण तरी पण जेव्हापासून राजन सम्राट एक टॉप नंबर एक नंबर केला तेव्हापासून तर अजूनच क्रेज झाली असेल.
हा हो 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 आमच्या गावात पहिल्यापासूनच नांद आहे.
हम्म.
आणि कोरोनाच्या काळामध्ये पण तेवढे पण बंदीत आमच्या गा- मैदानं झाले शिकणचे.
पळवायची गाडी, फेर वेर काढायची.
हा शिकणचे मैदान झाले तेव्हा पण.
सेकंद सेकंद मध्ये पण टॉपच पळायची का?
हा हा शिकणला पण टॉप पळत होते. हे तवा नव्हते हे, याच्या अगोदर दुसरे बैल होते.
हा, दुसरे आपल्या अगोदरच्या वेळी. पण तुम्ही काय सांगताल, तुम्हाला जास्त गाडी पळवायला फेऱ्यात मजा येते, शंकरपटात येते का सेकंदात वाटते?
आता शिकंडात कसं निवांत राहत, एवढं टेन्शन राहत नाही. याच्यात तीन फेरे पळाच लागते.
हा, पळवायलाच लागतंय.
हा तिसरा फेरा उतरला म्हणजे फायनलला मग दुसऱ्या फेऱ्यात हा हा आहे बाप आहे आपण कुठं तरी आता, नाही तर दुसरा फेरा गेला म्हणजे कोणी पण नाराज होतं तिथं जे ना नाराज व्हायचं विषयच नाही.
मग तेव्हा कुठं श्वासात हात त्याला आराम भेटलाय. हम्म.
ज्याचा बैल पळाला तो नंबर करतोच तिथं.
हम्म. नंबर इथून पुढे जर मोठं एखादं नियोजन असेल तर राजन सम्राटच पळेल का एखाद्या दुसऱ्या आपल्याला नवीन चेहरा पण बघायला भेटेल?
भेटन नवीन पण भेटतील नवीनचे.
नवीन चेहरा बघा.
हा
इथून पुढे आगामी नियोजन कसं काय असेल?
आता करू ना इथून पुढे अजून काही सोळा नंतरच करू नियोजन काय आहे तर.
सोळाच्या नंतर नाही, सोळाच्या अगोदर आपल्याला जोडी पळताना नाही दिसणार इथून.
हा सोळा लोक आता कुठं नाही याच्या वर आपले अं, राजांचे चिमण्या पळतील तिकडं नऊ तारखेला, नऊ तारखेला जालट्याला पळणारे आमच्या भागात.
वडकेला तुमच्या तिकडं
हा राजांची चिमण्या आता सम्राटच्या आरामात राहीन तेव्हा सोळा लोक सोळाच्या रोजीत निघान पहिला.
सोळा तिकडं कुठं मुक्काम आहे सोळाला जयंत केसरीच्या टायमिंगला
आता बघू ना, आता नाना तिथंच उतरू तिकडं जवळ आहे.
जवळ पडते.
हा हा प्रदीप नानाच्या.
अं, चला, यांनी आपल्याला भरपूर वेळ दिला, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि राजन सम्राट असेच पळेल प्रार्थना करतो, आणि तुम्ही पण गरिबांना बैल देताल तिचं आशा शंका नाही का मनात आहे.
हो हो
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला, धन्यवाद.
धन्यवाद.